देशाचे गृहमंत्री आहे आणि अंबानगरीमध्ये जेव्हा येत आहे आणि अंबानगरीमध्ये जेव्हा ते लोकांना संबोधन करण्यासाठी येणार आहे येणाऱ्या भविष्यामध्ये देशाकरिता आपण काय करणार आहे कशा पद्धतीने कशा पद्धतीने युवकांना आपण येणाऱ्या पिढीला कसे पुढे आणणार आहे शेतकरी शेतमजांना आपण काय करणार आहे त्यांच्याकरिता ते संबोधित करण्यासाठी येत आहे मला वाटते सगळ्यांनी मेच्युरिटीनी ती लेवल घेतली पाहिजे एक आधा दुसरा कोणता नेता आला तर आपण एवढा मान सन्मान करतो तर देशाचे गृहमंत्री आहे तर त्यांच्या कशा पद्धतीने आपण स्वागत केलं पाहिजे हा सगळ्या गोष्टी सगळ्यांना कळलं पाहिजे कोणाला सांगण्यासारखं काहीच नाही त्याच्यात पण आधीला परवानगी देण्यात आली होती त्यानंतर अचानक त्यांची परवानगी रद्द आली त्याचं कारण काय दादा मी आपल्याला एवढंच सांगू शकते की देशाचे गृहमंत्री आहे आमचे आणि ज्या सायन्स कोर आपल्याला पाहिजे आहे हवं होतं आपण पहिलेही विनंती केली आहे आपण पहिलेही आपले अर्ज टाकलेले आहे आणि त्या अर्ज अनुसारच आम्ही ती जागा मागितली आहे तर मला वाटते पॉलिटिकल मतदान <coughs> होईपर्यंत वाद असतात आणि कोणी जर आपले क्षेत्रात येत आहे मोठा नेता जर त्यांच्याकडनं कोणी आला असता आणि आम्ही जर डिमांड केली असते तर आम्ही नक्की ते जागा त्यांना दिली असती तेवढी मेच्योरिटी तर आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे राहुल वाढायला मला प्राऊड फील होत आहे की पाच वर्ष ज्या पद्धतीने आम्ही काम केलं बोरगरिबांच्या मदत राहिलो लोकांच्या सेवेत मी चोवीस तास दिले तर पूर्ण महाराष्ट्र आणि देशाभरच्या नेत्यांना नवनीत राणाला पराभूत करण्यासाठी अमरावती यावं लागतंय तर मला त्या गोष्टीचा अभिनंद एक प्राऊड फील होत आहे की माझी अमरावती दिल्लीचे नेते असो महाराष्ट्राचे मोठे नेते असो ते अमरावतीत येत आहे माझी अमरावती कशी येते त्यांनी सगळ्यांनी पाहिली पाहिजे पेपर मध्ये हा गंभीर आरोप केलेला आहे हनुमान जयंतीच्या दिवशी एक एक हजार रुपये बच्चू कडून निकालच्या वादानंतर हा आरोप केलेला आहे त्या आमचे बच्चू भाऊ मायापेक्षा खूप मोठे आहे खूप सिनियर आहे त्यांचा अनुभव त्यांनी जे केलेले आहे ते प्रत्येक वेळीच तेच जाहीर करतात दुसऱ्यांच्या नावानी घेऊन तर त्याच्यावर मी जास्त काहीच बोलणार नाही माझं लक्ष माझा मतदारसंघ माझे मतदार आहे माझा दुसरा कोणताही लक्ष नाही शेवटचा दिवस एकूण पहिल्यांदा लढताय चॅलेंज म्हणजे देशावर देशामध्ये दे। मोदीजींची हवा आहे तर मला नाही वाटत कोणतं जास्त मोठं चॅलेंज आहे पण लोकांचा जे प्रतिसाद आहे ते हेच आहे की जो वर्कर आहे त्याच्या पाठीशी माझी अमरावतीकर आहे जे महिलांसोबत नेहमी महिलांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे ते महिला माझ्या पाठीशी आहे शेतकरी शेत हाके हाकेसोबत मी नेहमी त्यांच्या पाठीशी उभे राहिलेली आहे तर ते, ते प्रतिसाद मला माझ्या जिल्ह्यात भेटून राहिला आहे तर मला काही जास्त विचार करण्याची आणि हे करण्याची गरज नाही आहे मोदीजींची हवा होती आहे आणि राहणार केलेले आपले जे रिमार्क्स ते ऑपोजिशन आता ऑपोजिशन मला वाटते खूप आनंद आहे जसा देशात नरेंद्र जे ऑपोजिशन सगळे एकत्रित झाले जे एकमेकांचा चेहरा पाहत नव्हते आज हातात हात घालून मोदीजींना थांबवण्यासाठी ते उभे झालेले आहे तर मला असं वाटते तीच पद्धती अमरावतीमध्ये जो इमानदार राहेगा चोर विरोध मी आमचे अमरावतीकरांना मी माझे अमरावतीकरांना प्रयत्न आम्ही प्रयत्न करतोच आहे कारण सव्वीस तारखेला खूप मोठे लग्न सुद्धा आहे आणि त्या दिवशी मतदान कमी नाही झालं पाहिजे हा देशाकरिता मतदान आहे कोणी हे विचार करू नये की माझे एक मतानी काय होईल तुमच्या एकच मत या देशकरिता खूप मोठं योगदान राहील हेच विनंती मी सगळ्यांना करते आणि विनंती पूर्ण देशाकरिता आणि महाराष्ट्राकरिताही आहे की पहिले फर्स्ट नेशन अँड आफ्टर दॅट राहुल गांधी विरुद्ध आता जर कोणी आता कोणी जर स्वप्न पाहत असत दिवसात की पी एमचे रेसमध्ये राहुल गांधी जी आहे तर मला वाटते दिवसात स्वप्न कधी खरे होत नसतात आणि उघडे डोळेने तर अजिबात होत नसते आणि त्याच पद्धतीने काँग्रेस पाहत आहे कारण रशिया वॉरमध्ये जेव्हा आमची मुलं हातात फ्लॅग घेऊन बाहेर निघाले ना तर तेव्हा मोदीजींची ताकद माहीत पडली आज पाकिस्तान जो शांत बसलेला आहे ते त्याच्या मागे मोदीजी आहे कारण ज्या पद्धतीने ते काम करत आहे पूर्ण विश्वामध्ये ते रांगीत पहिल्या नंबरवर क्रमांकावर उभे राहतात शेवटवर नाही तर कोणताही कॉम्पिटिशन मोदीजी आणि राहुलजीच्या बरोबरीचा नाहीच आदिवासी बहुल परिसर आहे एवढा मतदार झालेला आहे कारण मीडियाचे आपले माध्यमातून आपल्या मदतीने प्रत्येक गोष्टी तिथपर्यंत पोचवून देणं सहा हजार पासन जे शेतकरी किसान सन्मान योजना पासन घरकुल पासणं आता तीन कोटी लोकांना अजून घरकुल मिळणार आहे सहाशे रुपये निराधारचे रुपये करणं मग कंट्रोलचे मार्फत त्यांना अन्नदान भेटणं तर या सगळ्या गोष्टी लोकांना चांगल्या पद्धतीने जाण कितीही बोंबलल्या येणार तर कमलच आणि येणार तर मोदीजी माझी माझी माझे मत मतदार ठरवतील माझा विश्वास नेहमी कामाप्रती खूप एक निष्ठा राहिला तर मी कोण काय करताय का, कोण काय कोण काय करताय कशा करताय त्याच्यावर लक्ष ना देताना मी काय केलं पाहिजे माझा विजन काय रचला पाहिजे त्या गोष्टीवर माझं लक्ष असते मी माझी पातळी सोडूनही कधी कोणावर बोलत नाही पूर्ण प्रचार एक दो तीन कोणतंही इलेक्शन पाहिलं तर मी माझी मर्यादा माझी संस्कृती जपूनच इलेक्शन लढते इलेक्शन म्हणजे संस्कृती संस्कृती म्हणजे इलेक्शन लोकांना लीड करणारा एक विषय आहे आणि त्याच्यात मी संस्कृती पातळी जोडून कधीच कोणावर बोलत नाही तर शेवटी सव्वीस तारखेनंतर ते सगळे कार्यकर्ता कोणतेही पक्षाचे जरी असले तरी ते, ते माझा परिवार आहे या जिल्ह्याची मी सून म्हणून काम करत आहे खूप जोरात आहे प्रत्येक महिला पूर्णच पूर्ण घर बाहेर उभे राहतात फुलांनी वर्षा करतात स्वागत करतात तर मला वाटतं याच्यापेक्षा मोठा प्रेम आपल्या घरचे लोकांनी देऊ शकत एवढा मोठा प्रेम मतदार मला देतात मला जास्त विचार करण्याची गरज नाही